सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिलीप माने यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून घेतलेले निर्णय हे दूरगामी परिणाम करणारे ठरले.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीकडं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलेलं असून निवडणुकीच्या या रणधुमाळीत कुणाची सरशी होणार, कोण बाजी मारणार, सत्तेत कोण येणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. या सगळ्यात सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या कामाची, त्यांच्या निर्णयांची चर्चा सध्या सर्वत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माझ्या बळीराजासाठी सारं काही हा ध्यास घेऊन ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यांनी केलेलं काम, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या हितासाठी घेतलेले निर्णय हे अत्यंत महत्त्वाचे ठरले. ते आजही प्रत्येकाला लक्षात राहतील असेच आहेत. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना नवं बळ देण्यासाठी सातत्यानं दिलीप माने यांनी प्रयत्न केले. शेतकऱ्याच्या हातात चार पैसे आले तर ते त्यांच्या कुटुंबासाठी अत्यंत बहुमोल असे ठरतात, आधार ठरतात. यामुळं बाजार समितीत माल विक्री झाल्यानंतर त्याच दिवशी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची रक्कम दिली गेली पाहिजे अशी आग्रही भूमिका घेत त्याची अंमलबजावणी त्यांनी केली, जी खरोखरच महत्त्वाची होती. विशेष म्हणजे बेदाणा मार्केट हा अत्यंत धाडसी आणि तितकाच महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन दिलीप माने यांनी सोलापूर जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिला. सोलापूर जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बेदाणा विक्रीसाठी तासगाव, सांगली इथं जावं लागत होतं. यासाठी वेळ आणि पैसा दोन्ही खर्च व्हायचे. मात्र दिलीप माने यांच्या दूरदृष्टीमुळं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव, वेळेत पैसा आणि वेळेची तसंच पैशांची बचत होण्यास मदत झाली. शीतगृहाची सोय ही तर मोठा आधार आणि लाभ देणारी ठरली. यामुळं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात सुखावला. चारशे अकरा रुपये प्रति किलो असा भाव आल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाचं खऱ्या अर्थानं मोठं चीज झालं. सोलापूर जिल्ह्यात डाळिंब उत्पादक शेतकरीही मोठ्या प्रमाणात आहेत. या शेतकऱ्यांनाही मोठा आधार दिलीप माने यांनी दिला. कॅरेटद्वारे या डाळिंबाची खरेदी व्हायची, यात मोठा बदल करून डाळिंब किलोवर विक्री करण्याचा मोठा निर्णय घेतला आणि अंमलबजावणी केली. या निर्णयाची आजही प्रशंसा होते. अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय होता. कांदा विक्रीत देखील या बाजार समितीनं देशभरात विक्रम नोंदवला आणि आज देखील कांदा विक्रीत आपलं वर्चस्व ठेवणारी ही बाजार समिती देशात अव्वल स्थानावर आहे, ती केवळ दिलीप माने यांच्या दूरदृष्टीमुळेच. बाजार समितीतील एक हजार मेट्रिक टन क्षमतेचं बंद शीतगृह सुरू केल्यानं शेतकरी वर्गाच्या नाशवंत मालासाठी खूप मोठी सोय झाली. शीतगृहाची एकूणच गरज आणि शेतकरी वर्गाला मिळणारा आधार ध्यानात घेऊन याच क्षमतेचं दुसरं शीतगृह उभारणीचा निर्णय देखील दिलीप माने यांनी घेतला आणि हा निर्णय देखील शेतकऱ्यांमध्ये नवी आशा निर्माण करणारा ठरला. चाळीस साठ टनाचा इलेक्ट्रॉनिक्स वेब्रिज, गेट पास, शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मोठ्या आजारी व्यक्तींना वैद्यकीय मदत, मुलांसाठी वसतिगृह, बाजार समितीमध्ये आवश्यक त्या अंतर्गत सुविधा अर्थात डांबरी रस्ते, स्वच्छ पाणी, स्वच्छतागृह, हायमॅक्स दिवे, संरक्षक भिंत, सुरक्षारक्षक, सी सी टी व्ही कॅमेरे, शेतकऱ्यांच्या भुसार मालाची सेस हॉलमध्ये एकत्रपणे विक्री, दुष्काळग्रस्त परिस्थितीत दोन हजार लिटर क्षमतेच्या दोनशे सिंटेक्स टाक्यांचं वाटप असे एक ना अनेक निर्णय घेत त्यांनी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं. त्यांच्या जीवनात नवी आशा आणि आत्मविश्वास निर्माण केला. बाजार समितीचे माजी सभापती दिलीप माने यांचं काम हे अत्यंत लक्षवेधी आणि कायम लक्षात राहील असंच आहे. शेतकरी सुखी राहिला पाहिजे, त्याच्या जीवनात चार आनंदाचे क्षण आले पाहिजेत, ही भूमिका माजी सभापती दिलीप माने यांनी ठेवून त्यासाठी ते कार्यरत राहिले, संघर्ष करत राहिले. त्यांच्या दूरदृष्टीमुळं, धाडसी निर्णयांमुळं, अभ्यासूपणामुळं आणि सकारात्मक भूमिकेमुळं त्यांनी शेतकरी, आडते, व्यापारी आणि प्रशासन यांचा योग्य तो समन्वय साधून आणि त्यांचा विश्वास सार्थ करून दाखवून त्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्यात अव्वल स्थानी आणण्याचा आणि या समितीची राज्यात नवी ओळख निर्माण करण्यासाठी दिवस रात्र एक केले. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती, तिचा चढता आलेख आणि यशस्वी घोडदौड यात माजी सभापती दिलीप माने यांचा सिंहाचा वाटा आहे. आता पुन्हा एकदा ते शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना घेऊन बाजार समिती निवडणुकीत उतरले असून शेतकरी सुखी व्हावा हाच उद्देश घेऊन ते पुन्हा तितक्याच आत्मविश्वासानं निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत.